नमस्कार, आज आपण आंबट गोड चवीची कुरकुरीत अशी अळूवडी रेसिपी बघणार आहोत. तर बघा मी कशी मस्त अशी कुरकुरीत अशी खमंग अशी अळूवडी बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर बनवायची असेल तर माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मी अळूवडीची 10 ते 12 पाने घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून त्याच्या ह्या शिरा काढून घेतलेल्या आहेत, धागे काढून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेली आहेत. आता काय काय मसाले घेतले आहेत ते पाहूया. त्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे 1 वाटी फूल भरून, चिंचोकोळ घेतलेली आहे 20 ते 25 ग्रॅम एवढे, पाव वाटीपेक्षा थोडा जास्त गूळ घेतलेला आहे, गूळ तुमच्या आवडीनुसार घाला. वाटण करण्यासाठी कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, मिरची आणि आलं घेतलेलं आहे, मिरची 4-5 मिरची घेतलेली आहेत, गरम मसाला 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा आणि घरगुती मसाला 2 चमचे. तुम्ही मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा, गरजेनुसार. 2 कप जवळजवळ पाव किलोपेक्षा जास्त बेसन घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ. आता सर्वप्रथम आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरच्या जारमध्ये ओला नारळ घालून घेऊया, आलं कापून घालूया, ते एक तुकडा घेतलेला होता तो, आणि कोथिंबीर मिरची घालून घेऊया. मिरची मी 4 मिरची कमी तिखटाची मिरची आहे, तुम्हाला मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. गूळ घालून घ्यायचे, गूळ तुम्हाला आवडत असेल तितकं घाला. मीठ घालून घ्यायचे. सगळे मसाले मी ह्याच्यामध्ये घालून आणि मिक्सरला वाटून घेणार आहे, फक्त चिंचकोळ नाही घालणार. आता तुम्ही जर मसाले नंतर घालायचे असेल तर नंतरही घालू शकता. मी ह्यामध्येच वाटून घेते तर आणि व्यवस्थित वाटले मस्त मिक्स झाले होतात म्हणून मी एकत्रच वाटून घेते. आता ह्याला पाणी घालायचं आहे थोडंसं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही. मिक्स वाटण जाडसर होईल एवढं अशा प्रकारे. आता हे वाटण बघा जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे, चिंचगोळ घालायचं आहे आधी आणि बेसन घालून त्याला जाडसर असं गुठळ्या होणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्याचं बॅटर. बघा अशा प्रकारे मस्त असं एवढ्या इतकं जाड असं हे करून घ्यायचं आहे. आता हे आपण पानाला लावून घेऊया. एका प्लेटमध्ये पानं उलटी करून ठेवायची आहेत आणि उलटसुलट असं पान घालायचं आहे. बघा अशा प्रकारे हे याचं मसाला बनवलेला लावून घ्यायचा आहे. बघा मस्त असं दोन्ही साईडला असं लावून घ्यायचं आहे. खाली प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर पानं घ्यायची. आता ह्याला फोल्ड करायचं आहे, कारण त्यातला मसाला बाहेर पडू नये म्हणून दोन्ही साईडला फोल्ड करायचे, चारही साईडनं, आणि त्याला रोल बनवून असे मसाला त्यावर पण थोडासा लावून असा त्याचा रोल बनवून घ्यायचा. अशा प्रकारे मी सगळे रोल बनवून घेते. बघा अशा प्रकारे मस्त असे आता हे 3 रोल झालेले आहेत. आता ह्याला मी बॉईल करून घेते, उकडून घेते व्यवस्थित. तर त्यासाठी आपल्याला करंडा किंवा कढई घ्या, त्यामध्ये जाळी ठेवा पाणी घालून आणि त्यामध्ये हे तिन्ही रोल असे ठेवून घेते आता करंड्यामध्ये. आणि ह्याला मी आधीच फुल आचेवर जवळजवळ 5 मिनटं ठेवायचे आणि नंतर मीडियम आचेवर मध्यम आचेवर त्याला अर्धा तास तरी याला उकडून घ्यायचे. त्यासाठी पाणी व्यवस्थित ठेवायचे खाली. बघा मस्त हे रोलही आळूचे फुलून आलेले आहेत. आता एक पॅन घ्यायचं आहे, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं राई, जिरं आणि तीळ घालायचे आणि शालो फ्राय करायचे आहेत. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय करू शकता, पण शालो फ्राय करून व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे सगळे हे रोलमधले हे कापून घेतलेले आहेत, अळूवडीचे पीस करून घेतलेले आहेत तुकडे. आणि आता ह्याला एक साईडला फ्राय झाली की त्याला तळली की त्याला असे पलटून घ्यायचे. दुपारच्या चहासोबत किंवा सकाळच्या नाश्त्यासोबत खूप छान अशी ही रेसिपी आहे. पाऊसही पडत आहे आता, तर अशा प्रकारे ही तुम्ही ही बनवा. बघा आता ही तयार झालेली आहे, त्याला फ्राय होऊन झालेली आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी ही अळूवडी आता आपली ही तयार आहे. आता त्याला कोथिंबीरने गार्निश करायची आहे आणि अशीच तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि बेल आयकनही दाबायला विसरू नका. बघा किती मस्त अशी अळूवडी मी बनवलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.